धुळे तालुक्यातील शेतकरी बांधवांना भेडसावणाऱ्या समस्यांबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेगट धुळे तालुक्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे या नुकसानीसाठी तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान द्यावे तसेच महायुती सरकारने दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पाळावे अशीही मागणी निवेदनात नमूद करण्यात आली संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील थकीत लाभार्थ्यांना तातडीने लाभ मिळावा शेतमालाला हमीभाव मिळावा बँकांनी शेतकऱ्यांचे अनुदान कर्ज खात्यात वळवू नये असेही निवेदनात म्हटले आहे अप्रमाणित बियाण्यांच्या विक्रीवर कठोर कारवाई करावी विजेच्या वारंवार खंडित होणाऱ्या पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान थांबवावे ट्रान्सफॉर्मर आणि पोल वेळेवर दुरुस्त करावेत लाईनमसाठी सुरक्षा साधनांची सोय करावी अशी एकंदर मागणी या निवेदनातून करण्यात आली शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शासनाने तातडीने सकारात्मक भूमिका घ्यावी अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळीच महायुती सरकारने एक घोषणा केली होती की आम्ही आमचं सरकार निवडून आल्याबरोबर आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देऊ आणि सातबारा कोरा करू पण त्यांनी आपलं वचन पाळलेलं नाही त्याच्यामुळे आज धुळे तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही महायुती सरकारच्या विरोधात एक आंदोलन करणार केलेलं आहे आणि या आंदोलनानंतर जरी या सरकारला जाग आली नाही तर या शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरू राहील वेळप्रसंगी आम्ही रास्ता देखील करू पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे कारण वीज बिलेचा बुरदंड शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर होतो कांदा मागे अवकाळी पावसामुळे कांद्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानामुळे आज कांदा हा पूर्ण सडका झालेला आहे तर त्याचीसुद्धा सरकारने भरपाई द्यावी अशी आम्ही अनेक मागण्या या याच्या संदर्भात आम्ही करणार आहोत